भिलवडी येथील बाबासाहेब चितळे महाविद्यालयाची नॅक पूर्व तयारी पूर्ण झाली असून नॅक कमिटीच्या स्वागतासाठी संस्थेचे सर्व पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी सज्ज झाले आहेत. पलूस तालुक्यातील भिलवडी येथील बाबासाहेब चितळे महाविद्यालयाचे नॅक मूल्यांकन गुरुवार दिनांक 21 डिसेंबर व शुक्रवार दिनांक 22 डिसेंबर रोजी होत असून नॅक मूल्यांकन अधिकाऱ्यांचे सांगलीमध्ये आगमन झाले आहे. यासाठी युद्ध पातळीवर काम सुरू असून संस्थेचे पदाधिकारी स्वतः हजर राहून केवळ काम करून घेत नाहीत, तर उद्योजक गिरीश चितळे स्वतः ग्राउंडवरील कचरा हाताने उचलून बाजूला करताना दिसले. हे नवल नाही, तर नॅक केवळ कॉलेजचे नसून संस्थेचे आहे, याचा अनुभव गिरीश चितळे यांच्याकडून शिकायला मिळाला. संस्थेचे अध्यक्ष विश्वास चितळे, उपाध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब चोपडे, संचालक RD Patil सरांनी मार्गदर्शन केले. सचिव मानसिंग हके यांनी दिवस दिवस थांबून कामाची पाहणी केली आहे. यावेळी चितळे डेअरीतील अनेक कामगार अहोरात्र काम करीत आहेत. महाविद्यालयाचे प्राचार्य, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी भरपूर कष्ट करीत असताना दिसत आहेत. हे मूल्यांकन यशस्वी होण्यासाठी भिलवडी शिक्षण संस्था, परिसरातील नागरिक, विद्यार्थी, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, महाविद्यालयाचे आजी माजी विद्यार्थी सतत प्रयत्न करताना दिसत आहेत.
नमस्कार. आज दिनांक 20 डिसेंबर, उद्या आणि परवा बाबासाहेब चितळे महाविद्यालय भिलवडी येथे नॅक पियर टीम बेंगलोर यांच्याकडून येणार आहे. या नॅक टीममध्ये पियर टीमचे जे सदस्य आहेत त्यातले एक हैदराबाद, एक कोचीन आणि एक हरियाणामधनं येणार आहेत. हरियाणामधनं येणारे व्हाईस चान्सलर जे आहेत डॉक्टर टंकेश्वर कुमार म्हणून, ते या कमिटीचे प्रमुख आहेत. त्यांच्यासोबत डेव्हिड पीटर आणि अजून एक लेडी प्राचार्य आहेत, त्याही आलेल्या आहेत. अत्यंत योग्य तयारी बाबासाहेब चितळे महाविद्यालयातल्या सर्व शिक्षक आणि शिक्षकेतरांनी केलेली आहे. संस्थेच्या अत्यंत भरघोस पाठिंब्याने योग्य काम आम्ही करत आहोत आणि नॅकमध्ये निसंशयपणाने आम्ही चांगलं योग्य ते ग्रेड निश्चित मिळवू अशी आत्ताची अपेक्षा आहे. केलेलं काम जे आहे ते खूप मोठं आहे, पण कोविडनी थोडासा आम्हाला सेटबॅक दिलेला होता. आत्ताच्या परिस्थितीमध्ये कला आणि शास्त्र या दोन शाखा अत्यंत चांगल्या पद्धतीने चालतील असं नियोजन संस्थाध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव या सगळ्यांच्या मार्गदर्शनाने सुरू आहे आणि सर्व आर्ट्सच्या प्राध्यापकांनी अतिशय उत्तम काम केलेलं आहे. 10च्या 10 प्राध्यापक PhD पूर्ण आहेत, 2 प्राध्यापक नेटसेट पूर्ण आहेत, एका प्राध्यापकांनी इतर उरलेल्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पूर्ण केलेल्या आहेत. केंगार सरांनी सेट पास झाल्यानंतर खरं पुढं काही करणं गरजेचं नव्हतं, पण तरीही त्यांनी PhDचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे. उद्देश एकच आहे, ज्या क्षेत्रात आपण काम करतो त्यातली अत्युच्च पदवी आपल्याला असली पाहिजे. हेच उदाहरण विनोदकर सरांचं देखील आहे. त्यांनी PhD पूर्ण केल्यानंतर 1.5 वर्षानंतर ते सेट उत्तीर्ण झालेले आहेत. आमच्या लोकांनी गुणवत्तेचा ध्यास, जे शिक्षण संस्थेचं मूळ उद्दिष्ट 1949ला स्थापन झालेल्या त्या उद्दिष्टाप्रमाणे आम्ही कार्यरत आहोत. योग्य पद्धतीने संस्थेच्या पाठिंब्याने चांगले काम इथं सुरू आहे, त्याची संपूर्ण भिलवडीकरांनी नोंद घ्यावी ही नम्र विनंती.
उद्याला जी कमिटी येणार आहे त्या कमिटीच्या सर्व तयारी आजही चालू आहेत. गेले महिनाभर आम्ही सकाळी आलेली माणसं सगळी संध्याकाळी उशिरानं घरी जात आहेत, या पद्धतीने याची तयारी करतोय. व्यवस्थापनांनी अत्यंत मोठी मदत केलेली आहे. गिरीश चितळे सर आणि विश्वास चितळे सर या दोघांनी पर्सनल अनेक वेळेला येऊन आणि त्यांच्याकडची शेकडो माणसं पाठवून आम्हाला मदत केलेली आहे. योग्य काम आत्ता जे सुरू आहे त्यातसुद्धा चितळे डेअरीतनं आलेले 15-20 कामगारांची मोठी मदत आम्हाला झालेली आहे. त्याचबरोबर संपूर्ण चितळे डेअरीतनं इलेक्ट्रिशियनपासून ते प्लंबरपर्यंत सगळी माणसं इथे येऊन काम केलेली आहेत. त्यामुळे या सगळ्यांचाही हातभार आमच्या कामाला लागलेला आहे. नॅकला उत्तम ग्रेड आम्ही मिळवू आणि बाबासाहेब चितळे महाविद्यालय आणि भिलवडी शिक्षण संस्थेचं नाव उज्ज्वल करू अशी मी ग्वाही आपणास देतो. धन्यवाद.
आपल्या महाविद्यालयामधले जी काही परिस्थिती तुम्ही बघताय, उद्या नॅकपूर्वची ही तयारी आहे. म्हणजे उद्या आणि परवा 2 दिवस नॅक आपल्या इकडे येणार आहे. नॅक म्हणजे राष्ट्रीय मूल्यांकन समिती आहे. जशी प्राथमिक माध्यमिकची शाळा तपासणी होते तशी महाविद्यालयांची सुद्धा शाळा तपासणी होते, पण ती राष्ट्रीय पातळीवरती होते. चार दिशेतून ती लोक येत असतात, ते कुठली येतात ते सगळं गुपित असतं आणि त्यांना आपण जे काही 5 वर्षात केलं हे दाखवायचं असतं आणि ते खरं दाखवायचं, ते खरं तपासतात. यासाठी आमची जी काही टीम आहे, बाबासाहेब चितळे महाविद्यालय टीचिंग, नॉन टीचिंग आणि माझे सर्व विद्यार्थी, आजी माजी विद्यार्थी हे झटून काम करतायत. खरं तर या महाविद्यालयाला सपोर्ट करणारे या चितळे डेअरीचे उद्योजक आणि भिलवडी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय विश्वासजी चितळे, तसेच गिरीशजी चितळे, संस्थेचे सचिव मानसिंग हाके सर, तसेच या संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब चोपडे, तसेच RD. Patil sir हे वारंवार येऊन किती तयारी झाली हे बघायला लागलेत आणि समाधान व्यक्त करायला लागलेत. मला एक अभिमानाची गोष्ट आणि आवर्जून सांगावी अशी वाटते की एवढे मोठे चितळे डेअरीचे उद्योजक माननीय गिरीशजी मला सकाळी ग्राउंडवरचे कागद उचलताना दिसले, त्यावेळी आम्हाला वेगळ्या पद्धतीनं आम्हाला ते फील झालं, कारण एवढा मोठा माणूस किती वाहून घेतो स्वतःला हे मला बघायला मिळालं. तसेच त्यांनी डेअरीतनं प्रत्येक जवळजवळ आता दोन प्रकारचे पेंटर, 4 प्रकारचे इलेक्ट्रिशियन, परत गौंडी, हे सगळे डेअरीतले आता येऊन झटून काम करायला लागलेले आहेत. तसेच रंगरांगोटीची कामं विद्यार्थ्यांनी केले, डिपार्टमेंट जे वेगवेगळे विभाग आहेत ते विभाग सजवायचं काम चालू आहे. गेली 4 दिवस झालं झटून हे प्राध्यापक आणि विद्यार्थी हे सजवायला लागलेले आहेत. नक्कीच आम्ही गेल्यापेक्षा चांगला दर्जा मिळवू असं मला वाटतं आणि असं मी माझं मत व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
KRANTI SURYA NEWS.
KRANTI SURYA NEWS.
संपादक शशिकांत कांबळे.
संपादक शशिकांत कांबळे.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा
बेल आयकॉनवर क्लिक करा.
आणि लाईक करायला विसरू नका.
आणि लाईक करायला.